तर मित्रांनो, नाशिकची मिसळ तर खूप प्रसिद्ध आहेच आणि अनेक मिसळचे नवीन आउटलेटसुद्धा चालू होत आहेत. तर सरांनी एक नवीन आउटलेट चालू केलेलं आहे.
माझं नाव सुशांत गोरे. एक वेगळी कन्सेप्ट घेऊन येण्याचा प्रयत्न केला. मार्केटमध्ये मिसळ तर भरपूर आहेच, पण अशी मिसळ जी खाल्ल्यानंतर चव जिभेवरती रेंगाळली पण पाहिजे, आस्वाद पण पुरेपूर घेता आला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं खाऊन झाल्यावरती त्रास पण नाही झाला पाहिजे. या संकल्पनेतून ही मिसळची खरी सुरुवात झालेली आहे. इथे येण्यासाठी पत्ता आहे MTDC Gangapur धरण, MTDC boat क्लब जवळ.
okay, हा रोड कुठला आहे?
हा रोड आहे नाशिक गिरनारे रोड आणि अगदी त्याला लागूनच आपलं रेस्टॉरंट आहे आणि बाजूला MTDCचा बोट क्लब पण आहे.
ओके, हां, बोट क्लबच्याच पलीकडे असं म्हणू शकतो.
अगदी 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 आपल्यापासून एक 50 मीटर अंतरावरती MTDCचा बोट क्लब आहे.
ओके, आणि द पेरू असं नाव दिले तुम्ही.
हो, द पेरू.
तर इथे पेरूची झाडं पण तुम्ही लावलेली आहेत.
हो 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 पेरूची झाडे लावले आहेत साधारण
ओके, हे कुठल्या टाईपचा पेरू आहे?
याला लखनौ पेरू म्हणून म्हणतात.
लखनौ पेरू.
खाण्यासाठी अतिशय गोड म्हटलं जातं पेरू.
हां हां हां. ओके, आणि कधी सीझन असतो याचा?
आता हा पेरू लागायला सुरुवात झालेली आहे.
ओके
साधारण अजून 1-1.5 महिन्यामध्ये पेरू काढायला सुरुवात होईल.
ओके, आणि किती झाडं आहेत त्याची?
पूर्ण फार्ममध्ये म्हटलं तर साधारण 700-750 झाडं आहेत. त्यापैकी आता आपण जो एरिया घेतला आहे त्याच्यामध्ये एक 25-30 झाडं आहेत, पण पूर्ण फार्ममध्ये 700 ते 750 झाडं आहेत.
750 झाडं. ओके ओके, चला तर मग बघूया ही स्पेशल मिसळ कशी तयार होते हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
हां, तेल.
जिरा, तेल, मोहरी.
त्यानंतर आता घातला जातोय काळा मसाला. हा काळा मसाला खोबरं, कांदा, लसूण, खडे मसाले व्यवस्थित भाजून घेऊन तयार केला जातो. त्याची पूड तयार केली जाते आणि थोडंसं पाणी घालून पेस्ट केली जाते. या काळ्या मसाल्यामध्ये बेडगी मिरची सुद्धा आहे. तो काळा मसाला टाईपमध्ये केलेली आहे, ठीक आहे.
हो, काळा मसाला टाईपमध्ये.
मसाला,
मसाला,
ये एवरेस्ट का कांदा मसाला,
कांदा लसूण चटणी, हळद,
ये एवरेस्ट का हल्दी
हळद.
मसाला पिसा हुआ।
ओके, इकडून ही बाटली बाजूला काढा. हां, खडा मसाला.
लोकेशन एक आणि अगदी शहराच्या जवळ पण आहे, सगळ्यात महत्त्वाचं.
हो, जास्त लांब नाही.
ओके, टाका. हे मटकी शिजवा लागलो ना वेगळी आपण.
पाणी इसमें डालेंगे ना अभी.
हा.
रिटेल झोन्सला होतं.
हम्म हम्म हम्म.
आता इथे गिरणार काम सुरू केलं त्यांनी.
आणि कसलं असतं याच्यात का फक्त बाजरीचा आहे?
बाजरी पण.
फक्त बाजरीचा.
ऑपरेटेड वरनं चालतात तसं ते 3 क्रेन आहे मटेरियल उचलून लोड करायला कस्टमरच्या गाडीमध्ये.
हा हा.
तर त्यांचं म्हणणं आहे की हे
कळसामध्येच मिळते, बाकी कुठेच मिळत नाही.
नाही, आता इकडे पेरूची वाडी पण जायला लागले. आपणही आता मागे गटे होत आहे कस्टमर, ते एक प्रकारे भाजणीचं पीठ तयार
करते का?
हां हां, बाजरीचं पीठ सगळी.
होतं.
ओके, याला आता उकळी आली की झालं.
तर आपण थाळी आता दी पेरू हॉटेलची स्पेशल थाळी बघूया. मिसळ बाऊल, पाव प्लेट, बटाटा भजी, कांदा भजी, लस्सी, ताक आणि हा स्पेशल रस्सा.
किती रुपयाला ही?
मिसळ जर म्हटलं 2 पाव, 1 पापड, दही, गुलाबजाम आणि मिसळ बाऊल हे 90 रुपये.
हं. तर 300 रुपये.
हे साधारण 300 रुपयाला जाते. तरीचा रस्सा आहे हा, हा रेग्युलर रस्सा आहे. आता पेरूच्या बागेत आलं आहे म्हटल्यानंतर पेरूची आईस्क्रीम हवीच, तर आपली स्पेशालिटी आहे पेरूची आईस्क्रीम आणि सोबत आहे विशेष बनवलेला मसाला.
ओके.
मस्त आहे.
येस.
ही मिसळ मी खाल्ली, मला खूप आवडली. पण ह्याची टेस्ट एकदम भारी आहे आणि एरिया ॲम्बियन्स खूप चांगला आहे.
साधारण आपण सर्विंग 8:30पासून सुरू करतो, 8:30 ते 3:30.
ओके, आणि किती दिवस झाले चालू करून?
साधारण आता 1.5 महिना झाला आहे चालू.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा.
9923866669.
आणि सुट्टी वगैरे कधी असते का?
नाही, सुट्टी नाही, नाही, पूर्ण आठवडाभर, महिनाभर चालू आहे.
सुट्टी नाही, पूर्ण आठवडाभर चालू आहे, महिनाभर चालू आहे. तर मित्रांनो, नाशिकची स्पेशल अशी मिसळ आपल्या समोर आलेली आहे आणि आपण कशी तयार होते ते बघितलेलंच आहे. आणि स्पेशल त्यांची ही 90 रुपयाची थाळी आहे, ज्याच्यामध्ये दही वाटी आहे, गुलाबजामुन दिलेला आहे आणि 2 मोठे पाव आहेत आणि पापडसुद्धा गरगरीत मोठा दिसतोय. आणि त्यांच्याकडे स्पेशल आपल्या कोल्हापूरमध्ये शेव चिवडा वापरतात, पण त्यांच्याकडे एक मोठी शेव आणि बारीक शेव आणि मटकी असं एक कॉम्बिनेशन त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण आता स्पेशल असा त्यांचा रस्सा घालूया. वा, थोडा थोडा मी घालतो म्हणजे जेणेकरून एकदमच सगळं मऊ व्हायला नको. मटकी पण भरपूर आहे खाली. मस्त आहे. त्यांचे ते पीठ वगैरे मिसळलं त्यामुळे एक वेगळी टेस्ट आली आहे. आणि त्यांचा जो काळा मसाला होता खोबरं भाजून केलेला, त्यामुळे एक युनिक वेगळी टेस्ट आहे. त्यांची एक करण्याची पद्धत तर आपण व्हिडिओ बघितलेलाच आहे. आणि हे फरसाणसुद्धा जे काय हे घातलेत, मोठी शेव आहे ती पण एकदम कुरकुरीत आहे. तर हे ठिकाण नवीनच आहे मित्रांनो. पत्ता फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. नाशिकला आला तर किंवा नाशिककर असेल तर नवीन ठिकाणी भेट द्यायला तुम्हाला नेहमीच आवडतं. असेच नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर मी करण्याचा नाशिकमध्ये आल्यानंतर प्रयत्न करत असतो. तर एका नवीन युवकानं आणि नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करा. त्यांना स्वतः मालक आहेत, त्यांना भेटून तुम्ही कशी वाटली, काय सजेशन असेल तर तुम्ही सांगू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.